नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. बुधवारी शेअर बाजारात निफ्टी एकशे अठ्ठेचाळीस अंकांच्या वाढीसह तेवीस हजार आठशे एकोणसत्तरवर तर सेन्सेक्स सहाशे एकवीस अंकांच्या वाढीसह अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे चौऱ्याहत्तरवर तर निफ्टी बँक दोनशे पासष्ट अंकांच्या वाढीसह बावन्न हजार आठशे एकाहत्तरच्या पातळीवर बंद झाला. निफ्टीचा मिड कॅप निर्देशांक एकशे तेवीस अंकांनी घसरला आणि पंचावन्न हजार दोनशे शेहेचाळीसवर बंद झाला. रिलायन्स इंडस्ट्रीजने निफ्टीच्या वाढीमध्ये शंभर अंकांचं योगदान दिले. सिमेंट शेअरमध्ये पंधरा टक्क्यांपर्यंत वाढ झाली. जून महिन्यातील विक्रीच्या आकड्यांपूर्वी ऑटो स्टॉक्समध्ये नफा बुकिंग दिसून आले. सर्वात मोठी घसरण महिंद्रा अँड महिंद्राच्या शेअर्समध्ये दिसून आली. गोवा युनिटच्या आक्षेपाच्या बातम्यांमुळे सिप्लामध्ये घसरण झाली. मेटल शेअर्समध्ये घसरण दिसून आली. ब्लॉक डीलनंतर वेदांताचे शेअर लाल रंगात बंद झाले. इंडस टॉवरमध्येही वाढ दिसून आली आहे. इरेडा पाच टक्क्यांच्या वाढीसह बंद झाला. सी एस बी बँक गुरुवारी स्टॉकमध्ये ब्लॉक डील होण्याची शक्यता आहे. एफ आय एच इन्व्हेस्टमेंट एक पॉईंट अडुसष्ट कोटी शेअर्स विकू शकतात. हा करार पाचशे पंच्याण्णव कोटी रुपयांचा असू शकतो. G R P limited G R P लिमिटेडच्या संचालक मंडळाची बैठक एकोणतीस जून दोन हजार चोवीस रोजी होणार आहे, ज्यामध्ये बोनस शेअर्सच्या मुद्द्यावर विचार केला जाईल आणि त्यावर निर्णय घेतला जाऊ शकतो. रुचिरा पेपर्स केअर रेटिंग्सने त्यांच्या बँक सुविधेचे रेटिंग अबाधित ठेवले आणि दृष्टिकोन स्थिर ते नकारात्मक म्हणजेच न्यूट्रल ते पॉझिटिव्ह असा सुधारित केला आहे. रामकी इन्फ्रास्ट्रक्चर रामकी इन्फ्रास्ट्रक्चरला पॉवर ग्रीड एनर्जी सर्व्हिसेसकडून दोन करार प्राप्त झाले आहेत. ऑर्डरचा आकार एकशे सात कोटी आणि चोवीस कोटी रुपये इतका आहे. स्काय इंडस्ट्रीज कंपनीने त्यांच्या भागधारकांना प्रति शेअर एक रुपये इतका डिव्हिडंड जाहीर केला आहे. कंपनीने अकरा जुलै ही डिव्हिडंडची रेकॉर्ड डेट म्हणून निश्चित केली आहे. बुधवारी कंपनीचा शेअर एक टक्क्यांहून अधिक घसरणीसह सत्याऐंशी पॉईंट सेहेचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला. बांधकाम कंपनी I T D सिमेंटेशनला एक हजार ब्याऐंशी कोटी रुपयांचे सागरी कॉन्ट्रॅक्ट मिळाले. कंपनीला गुजरातमधील दहेज एल एन जी टर्मिनल येथे तिसरा बर्थ म्हणजेच जेटी आणि इतर काम पूर्ण करण्यासाठी ऑर्डर मिळाली आहे. मार्च तिमाहीत कंपनीची निव्वळ विक्री दोन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी रुपये होती, जी गेल्या वर्षीच्या तुलनेत अडतीस टक्क्यांनी वाढली आहे. त्याचवेळी गेल्या वर्षीच्या तुलनेत एकशे सदतीस टक्क्यांनी वाढीसह तिमाही नफा एकोणनव्वद कोटी रुपयांच्या वर पोहोचला आहे. एबिटा दोनशे बेचाळीस कोटी रुपयांच्या पातळीवर आहे. I T D सिमेंटेशनच्या स्टॉकने गुंतवणूकदारांना चांगला परतावा दिला आहे. एका वर्षात स्टॉक सहा पटीने वाढला आहे, तर त्याचवेळी दोन हजार चोवीसमध्ये आतापर्यंत स्टॉक एक्क्याऐंशी टक्क्यांनी वाढलेला आहे. तीन महिन्यात स्टॉकचा परतावा पासष्ट टक्के इतका आहे, तर एका महिन्यात स्टॉकचा परतावा तीस टक्के इतका आहे. बाजार बंद झाल्यावर आर व्ही एन एल बद्दल मोठी बातमी आली आहे. त्याचा परिणाम गुरुवारच्या सत्रामध्ये दिसून येऊ शकतो. आर व्ही एन एलला दक्षिण रेल्वेकडून एकशे छप्पन्न कोटी रुपयांची ऑर्डर मिळाली आहे.
बुधवारी आरव्हीएनएलचा स्टॉक दोन पॉईंट पंच्याऐंशी अंकांनी वाढला आणि ही वाढ सुमारे शून्य पॉईंट सत्तर टक्के इतकी होती. कंपनीचा फिफ्टी टू वीक हाय चारशे एकतीस पॉईंट ऐंशी इतका आहे. कंपनीच्या मार्केट कॅपबद्दल बोलायचे झाले तर कंपनीचे मार्केट कॅप पंच्याऐंशी पॉईंट एकतीस हजार कोटी रुपये इतके आहे. आरव्हीएनएलच्या स्टॉकने एका आठवड्यात चार पॉईंट सहासष्ट टक्के, एका महिन्यात दहा पॉईंट बेचाळीस टक्के, तर तीन महिन्यात सत्तावन्न पॉईंट शून्य सात टक्के, तर एका वर्षात दोनशे एकतीस पॉईंट एकोणऐंशी टक्के आणि तीन वर्षात एक हजार एकशे एकावन्न पॉईंट शून्य सात टक्के इतका परतावा दिला आहे. बाजार मूल्यानुसार देशातील सर्वात मोठी कंपनी असलेल्या रिलायन्स इंडस्ट्रीजच्या शेअरमध्ये बुधवारी नवीन विक्रमी पातळी दिसून आली आहे. बुधवारच्या व्यवहारात शेअर चार टक्क्यांहून अधिक वाढीसह तीन हजार सत्तावीस रुपयांच्या पातळीवर बंद झाला. हिंदुस्तान एरोनॉटिक्स. हिंदुस्तान एरोनॉटिक्सने आपल्या गुंतवणूकदारांसाठी प्रति शेअर तेरा रुपये इतका इंटरिम डिव्हिडंड जाहीर केला आहे. आगामी एजीएममध्ये गुंतवणूकदारांच्या मंजुरीनंतर ही रक्कम तीस दिवसांच्या आत गुंतवणूकदारांच्या खात्यात पोहोचेल. कंपनीने अंतिम लाभांशासाठी म्हणजेच इंटरिम डिव्हिडंडसाठी बुधवार एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ही रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे. आतापर्यंत कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांना बारा वेळा डिव्हिडंड जाहीर केला आहे. वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कंपनीने बावीस रुपये डिव्हिडंड दिला होता. यापूर्वी अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी कंपनीने स्टॉक स्प्लिटची घोषणा केली होती. चोवीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी कंपनीने पंधरा रुपयांचा डिव्हिडंड दिला होता. हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड ही भारत सरकारची सरकारी कंपनी आहे. या कंपनीचे मुख्यालय बंगळुरू येथे आहे. म्हैसूरचे माजी उद्योजक श्री सेठ वालचंद हिराचंद यांच्या मदतीने डिसेंबर एकोणीसशे चाळीस मध्ये बेंगळुरूमध्ये याची सुरुवात झाली होती. हिंदुस्तान एरोनॉटिक्सच्या स्टॉकने तीन महिन्यात साठ पॉईंट तेरा टक्के तर एका वर्षात एकशे पंच्याऐंशी पॉईंट बासष्ट टक्के तर तीन वर्षात नऊशे एकोणीस पॉईंट सदतीस टक्के इतका परतावा दिला आहे. जानेवारी ते मे पर्यंत या स्टॉकने सुमारे अठ्ठ्याऐंशी पॉईंट पन्नास टक्के इतका परतावा दिला आहे. State bank of India S B आयने ऊर्जा आणि रस्ते यासारख्या क्षेत्रातील प्रकल्पांना निधी देण्यासाठी पंधरा वर्षांच्या पायाभूत सुविधा बॉन्डद्वारे दहा हजार कोटी रुपये उभे केले आहेत. बॉन्डसाठी कुपन दर सात पॉईंट छत्तीस टक्के निश्चित करण्यात आलाय. हा इश्यू पाच हजार कोटी रुपयांच्या बेस इश्यूच्या आकारापेक्षा जवळपास चार पटीने अधिक सबस्क्राईब झाला आहे. यापूर्वी सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये सात पॉईंट एकोणपन्नास टक्के कुपनवर पंधरा वर्षांचे इन्फ्रास्ट्रक्चर बॉन्ड जारी केले होते आणि दहा हजार कोटी रुपये उभे केले होते. सरकार काही पी एस यू बँकांमधील हिस्सा कमी करू शकते. या बँकांमध्ये bank of Maharashtra, central bank of India यांचा समावेश आहे. बँक ऑफ महाराष्ट्र पाच हजार कोटी रुपये आणि सेंट्रल बँक ऑफ इंडिया दोन हजार कोटी रुपये उभारू शकते. बँक ऑफ महाराष्ट्र आणि सेंट्रल बँकेसह अनेक बँकांमध्ये सरकारची हिस्सेदारी शहाऐंशी टक्क्यांहून अधिक कमी आहे. तथापि किमान सार्वजनिक शेअर होल्डिंग नियमांनुसार किमान पंचवीस टक्के हिस्सा लोकांकडे असणे आवश्यक आहे. एकीकडे बँका क्यू I पीच्या माध्यमातून पैसा उभारू शकतील, तर दुसरीकडे सरकारलाही आपला हिस्सा कमी करता येणार आहे. विजया डायग्नॉस्टिकने एक मोठी घोषणा केली आहे. विजया डायग्नॉस्टिकने मेडिनोवा डायग्नॉस्टिकच्या विलिनीकरणास म्हणजेच मर्जरला मान्यता दिली आहे. मेडिनोवा डायग्नॉस्टिक हे विजया डायग्नॉस्टिकमध्ये मर्जर केले जाईल.